नमस्कार. आपण आज शेतकऱ्यांना जाणवणाऱ्या वीज पुरवठा, शेतीपंप आणि DP यांच्याशी संबंधित समस्या कोणत्या, त्या का उद्भवतात आणि त्यावरील उपाय कोणते याविषयी चर्चा करणार आहोत. अनिश्चित वीज पुरवठ्यामागील एकूण परिस्थितीचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार हा वीज पुरवठा किंवा लाईन, DP आणि शेतीपंप संबंधित आहे. व्होल्टेज कमी असणे, पंप ट्रिप होणे, पंप जळणे, फ्यूज उडणे, DO जाणे, फीडर किंवा DP वारंवार ट्रिप होणे आणि जळणे या सर्व समस्या पहिल्या प्रकारात मोडतात. दुसरी मोठी समस्या म्हणजे रात्री होणारा वीज पुरवठा. शेतकऱ्यांसाठी ही बाब खूप गैरसोयीची आहे, कारण रात्री अपरात्री शेतात जावं लागतं. विंचू, साप आणि इतर प्राण्यांपासून धोका वाढतो. अंधारात काम करणे कठीण होते, झोप होत नाही आणि याउपर दुसऱ्या दिवशी पुन्हा दैनंदिन कामे असतातच. तिसरी समस्या कनेक्शन देण्यात होणारा विलंब. एखाद्या शेतकऱ्याने जर विहीर खणली असेल तर त्याला विहिरीतून पाणी उपसण्यासाठी लवकरात लवकर कनेक्शन हवं असतं, पण हे कनेक्शन मिळण्यात खूप विलंब होतो. बऱ्याच वेळा एक वर्षापेक्षा जास्त अवधी निघून जातो, तर कधी 2 ते 3 वर्ष होऊन जातात तरीसुद्धा कनेक्शन मिळत नाही. याची दुसरी बाजू म्हणजे कदाचित कनेक्शन मिळायला वेळ जास्त लागतो म्हणून काही शेतकरी अर्जच भरत नाहीत आणि आकडे टाकतात, किंवा रब्बी हंगामात 1 ते 2 महिन्यांसाठीच पाणी द्यायचे असते, मग केवळ ह्यासाठी कनेक्शन का घ्यायचे? बहुतेक शेतकरी वीज बिल भरत नाहीत, मग आम्ही आकडा टाकून वीज घेतली तर त्यात काय हरकत आहे, असे देखील प्रश्न येतात. मात्र या सगळ्या समस्या एकमेकांशी निगडीत आहेत. रात्रीचा वीज पुरवठा आणि कनेक्शन मिळण्यात होणारा विलंब यांचे निराकरण करण्यासाठी जरा वेळ लागेल. त्यामुळे ज्या अडचणींवर आपल्याकडे त्वरित आणि थेट उपाय आहेत त्याविषयी आपण सविस्तर चर्चा करू.
तर आपला मुख्य मुद्दा आहे कमी व्होल्टेज, DP आणि पंप बिघाड, ट्रिप होणे इत्यादी समस्या. ह्या समस्यांचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे लोड वाढणे. लोड वाढल्यामुळे किंवा ओव्हरलोडिंग झाल्यामुळे व्होल्टेज कमी होणे, पंप ट्रिप होणे आणि जळणे, DP trip होणे आणि जळणे या सगळ्या गोष्टी होतात. मग ही ओव्हरलोडिंगची समस्या सोडवावी तरी कशी? त्यावर शेतकऱ्यांना करता येण्यासारखे काय उपाय आहेत? यावर आपल्याकडे एक अगदी उपयुक्त उपाय आहे, जो स्वस्त, सगळ्या शेतकऱ्यांना फायदेशीर आणि अत्यंत सोपा. तो आहे कपॅसिटर. तर आपण हे जाणून घेऊ की कपॅसिटर कसे काम करतात आणि त्याचे नक्की काय फायदे आहेत. साधारणतः पंप सुरू असताना जो करंट ओढला जातो त्यापैकी फक्त 70% करंट पाणी उपसण्यासाठी वापरला जातो. उरलेला 30% अतिरिक्त करंट वाया जातो. त्या करंटला रिॲक्टिव्ह पॉवर असे म्हणतात आणि आपण असं म्हणू शकतो की तो 30% करंट काही उपयोग न होताच सबस्टेशनला परत जातो.
एका डीपीवर सुरू असलेले पंप प्रत्येकी 30% जास्त करंट ओढतात की ज्याची ऊर्जा पंप वापरत नाही. उलट ह्या 30% अतिरिक्त करंटमुळे व्होल्टेज कमी होतं आणि डीपीवर लोड वाढतो. तर या जास्तीच्या करंटमुळे होणारे प्रॉब्लेम्स आटोक्यात आणण्यासाठी कपॅसिटरची मदत होते. आपण या पंपला आता कपॅसिटर जोडूया. कपॅसिटर जोडल्याने जास्तीचा करंट म्हणजे रिॲक्टिव्ह पॉवर किंवा रिॲक्टिव्ह करंट रोखला जातो. यामुळे वीज नेटवर्कमध्ये करंट कमी होतो आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी व्होल्टेज वाढतो. याबरोबरच डीपीवरचा लोड कमी होतो. या उपक्रमात एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एका शेतकऱ्याने कपॅसिटर बसवला तर नगण्य फरक पडतो. इथे असं नाही आहे की मी कपॅसिटर वापरला तर मला सुधारित व्होल्टेज मिळणार. एका कपॅसिटरमुळे थोडा करंट कमी होतो. जसे जसे आणखीन कपॅसिटर बसवले जातील तसा तसा करंट आणखीन कमी होतो आणि त्यामुळे वीज नेटवर्कवर लोड कमी होतो, मग व्होल्टेज सुधारते. डीपीवरच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कपॅसिटर बसवले तर नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांना सुधारित व्होल्टेजचा लाभ घेता येईल. डीपी ट्रिप होण्याचे आणि पंप किंवा मोटर जळण्याचे प्रमाण कमी होईल. फीडरवर सगळ्या शेतकऱ्यांनी कपॅसिटर लावले तर संपूर्ण फीडरवर लोड कमी होतो आणि फीडरच्या शेवटचा डीपी जिथे कधीकधी व्होल्टेज कमी असते तिथे सुद्धा व्होल्टेज सुधारेल. आता कपॅसिटर संदर्भात असलेल्या काही शंका आपण दूर करू. सर्वात पहिले शंका आणि प्रमुख प्रश्न म्हणजे कपॅसिटर लावल्याने पंप खराब होतो का? बहुतांश लोकांचा असा गैरसमज आहे की कपॅसिटर बसवल्याने पंप बिघडतात. तर ह्याचे उत्तर आहे नाही. कपॅसिटर वापरल्याने पंप खराब होत नाही. उलट योग्य KVRचा कपॅसिटर लावल्याने पंपला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. कपॅसिटर बसवल्यामुळे व्होल्टेज सुधारून पंप वाइंडिंग जळण्याची शक्यता टाळता येते. पंप ट्रिपिंग होत नाही आणि एकूण कार्यक्षमता सुधारते. ह्यालाच संबंधित आणखीन एक प्रश्न आहे, जर करंट कमी होत असेल तर पंपला जाणारी ऊर्जा पण कमी होत असेल, त्यांनी मग पंपची कार्यक्षमता कमी होत असेल व पाण्याचा प्रवाह पण कमी होत असेल. करंट जरी कमी झाली तरी पंपला पोचणारी ऊर्जा कमी होत नाही. उलट आधी सांगितल्याप्रमाणे व्होल्टेज सुधारल्यामुळे पाण्याचा प्रवाह आणि प्रेशर वाढते. शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न म्हणजे कपॅसिटर लावण्यासाठी किती खर्च येतो? साधारणतः कपॅसिटरची किंमत 150 ते 400 रुपयापर्यंत आहे. कपॅसिटरच्या क्षमतेनुसार आणि कंपनीप्रमाणे किमतीत बदल होतो. कपॅसिटर हा ISI प्रमाणित कंपनीचाच घ्यावा, तो जास्त वर्ष टिकतो. या 150 ते 400 रुपये किमतीच्या कपॅसिटरची तुलना जर पंप रिवाइंडिंगच्या खर्चासोबत केली तर हे स्पष्ट आहे की कपॅसिटर बसवण्याचा खर्च खूपच कमी किंवा नगण्य आहे.
पुढचा मुद्दा हा आहे, शेतकऱ्यांनी त्यांना लागणाऱ्या कपॅसिटरची योग्य निवड कशी करावी? याचे समीकरण अगदी सोपे आहे. 3 HP पंपासाठी 1 kVAR, 5 HP पंपासाठी 2 kVAR, 7.5 HP पंपासाठी 3 kVAR. दिलेल्या समीकरणापेक्षा कपॅसिटर मोठा नसावा, नाहीतर तो उपयुक्त ठरणार नाही. म्हणजेच 3 HPच्या पंपासाठी 2 kVAR क्षमतेचा कपॅसिटर चालणार नाही, त्याने पंप बिघडण्याची शक्यता आहे. 3 HPसाठी 1 kVARचाच कपॅसिटर लावला पाहिजे. पुढचा प्रश्न, कपॅसिटर घेतल्यानंतर तो नक्की बसवायचा कुठे? कपॅसिटर हा स्टार्टर आणि पंप यांच्यामध्ये लावायचा असतो. हा आहे कपॅसिटर. या स्टार्टरच्या 3 वायर आहेत ज्या पंपला जोडल्या जातात. स्टार्टरच्या 3 वायर कपॅसिटरच्या 3 वायरना जोडल्या गेल्या पाहिजेत. स्टार्टर आणि मेन्सच्या मध्ये किंवा मेन्सच्या आधी कपॅसिटर लावू नये. तसे केल्याने कपॅसिटर सतत ऑन राहतो आणि त्याच्यामुळे इतर समस्या उद्भवू शकतात. कपॅसिटर नेहमी स्टार्टर आणि पंप यांच्यामध्येच लागला पाहिजे. शेवटचा प्रश्न, ISI mark असलेला पंप संच असेल तरच कपॅसिटर बसवण्याचा फायदा आहे का? असे नाही. पंप ISI mark असलेला असो वा लोकल कंपनीचा असो, कनेक्शन अधिकृत असो वा अनधिकृत असो, पंप वापरणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने कपॅसिटर बसवले पाहिजे. याचा अर्थ प्रत्येक शेतकऱ्यासाठी आणि प्रत्येक अडचणीसाठी स्वतंत्र असा एक उपाय नाही, पण हे सामूहिकरित्या नक्कीच शक्य आहे. कपॅसिटरचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा एका डीपीवरील सर्व शेतकरी कपॅसिटर बसवतील. सगळ्यांनी एकत्रितपणे कपॅसिटर लावल्यास सर्वात जास्त फायदा होतो. एक उदाहरण सांगायचे झाले तर सोलापूर जिल्ह्यातील देगाव गावामध्ये केलेल्या प्रयोगात असे आढळून आले की डीपीवरील सर्व शेतकऱ्यांनी एकत्रितपणे कपॅसिटर लावल्यामुळे वर्षातून 3 ते 4 वेळेस बिघडणारी डीपी एकदाही बिघडली नाही आणि पंप किंवा मोटर जळण्याचे प्रमाण देखील खूप कमी झाले. सगळ्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवणे खूप गरजेचे आहे. थोडक्यात 150 ते 400 रुपयांमध्ये शेतकऱ्यांचे पंप सुरक्षित राहतील, पंप ट्रिपिंग आणि डीपी ट्रिपिंग कमी होईल, व्होल्टेज सुधारेल, पाण्याचा फोर्स वाढेल आणि मुख्यतः पंप किंवा मोटर जळणे कमी होईल असे अनेक फायदे होतील. आता पुढे ओव्हरलोडिंगच्या समस्येसाठी दुसरा उपाय म्हणजे लोडचे योग्य व्यवस्थापन करणे. हा उपाय देखील शेतकऱ्यांनी सामूहिकपणे केला पाहिजे.
गावातील शेतकऱ्यांची विजेची गरज लक्षात घेऊन महावितरणकडून लाईन आणि डीपीचा नकाशा तयार होतो. साधारणतः 100 kVA क्षमता असलेल्या एका डीपीवर 15 ते 20 शेतकऱ्यांना कनेक्शन दिलेले असते. पण तरी देखील त्या डीपीवर 25 ते 30 किंवा त्यापेक्षा जास्त पंप जोडले असतात. हे अतिरिक्त पंप आणि अनधिकृत कनेक्शन पकडून. या सर्व 25 ते 30 शेतकऱ्यांनी जर एकावेळी पंप सुरू केले तर ओव्हरलोडिंगमुळे पंप ट्रिप होणे, डीपी जळणे, कमी व्होल्टेज इत्यादी अडचणी सुरू होतात. निश्चित वीज पुरवठा असल्यावर जे शेत 8 तासात भिजते त्याला अशावेळी 16 तास लागतात. अशावेळी एका डीपीवरील या सर्व 30 शेतकऱ्यांनी जर असे ठरवले की एकावेळी फक्त 15 किंवा 20 पंप संचच सुरू ठेवायचे, हे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उरलेल्या शेतकऱ्यांनी त्यांचा पंप सुरू करायचा. म्हणजेच थोडक्यात सर्व शेतकऱ्यांनी एकाच वेळी पंप सुरू करण्याऐवजी लोडचे विभाजन करायचे. या व्यवस्थापनाचा फायदा म्हणजे सगळ्यांना समान संधी मिळू शकेल, व्होल्टेजच्या आणि इतर समस्या सुटतील, पाण्याचा फोर्स वाढेल आणि शेताला पाणी देण्यासाठी लागणारा जास्तीचा वेळ वाचेल. दुसरी पद्धत, डीपीवरून निघणाऱ्या वेगवेगळ्या लाईन आळीपाळीनी एक दिवसाआड चालवणे. AB switch किंवा एअरब्रेकर स्विच वापरून हे सहजरित्या केले जाऊ शकते. लाईन आळीपाळीनी चालवण्याने डीपीवरचा लोड आटोक्यात राहील, पण व्होल्टेज सुधारित नाही होणार. एका डीपीवरील सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येकाचे क्षेत्र, पेरलेली पिके आणि पाणी देण्यासाठी लागणारा वेळ यांचा नीट अभ्यास करून पंप चालवण्याचे वेळापत्रक केले पाहिजे. डीपीवरील सर्व शेतकऱ्यांची पाण्याची, विजेची गरज आणि 8 तासांचा वीज पुरवठा या दोघांचा ताळमेळ बसवता आला की वरील सगळे प्रश्न सुटू शकतात. अनिश्चित वीज पुरवठ्याची समस्या दूर होण्याकरता शेतकरी आणि महावितरण यांनी एकमेकांच्या सहयोगाने काम करणे परस्पर पूरक व फायद्याचे ठरेल. कपॅसिटरचा वापर आणि लोड व्यवस्थापनाचे विविध मार्ग शेतकरी जेव्हा वापरतात त्यावेळेस महावितरणाचा देखभाल आणि निगराणीचा खर्च कमी होत असतो. हा त्यांचाही मोठाच फायदा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील संघटित होऊन खबरदारीचे उपाय करण्याची विनंती महावितरणकडे करता येईल. जसे विजेच्या तारांलगत असलेल्या झाडांच्या फांद्या तारांमध्ये अडकल्यामुळे होणारे फीडर ट्रिपिंग टाळण्यासाठी पावसाळ्याच्या सुरुवातीस झाडाच्या फांद्या कापणे, विजेच्या तारा, DO व DP यांची दुरुस्ती आणि डागडुजी करणे असे सामूहिकपणे हे उपक्रम राबवल्यास शाश्वत वीज पुरवठ्याचा लाभ शेतकरी वर्गास मिळू शकतो. एकंदरीत एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वाचा उपयोग करणे महावितरण आणि शेतकरी दोघांसाठीही स्वागतार्ह ठरावे. धन्यवाद.